जिल्ह्यात ऊर्जा संवर्धन जनजागृतीसाठी ऊर्जारथाचा शुभारंभ. जिल्हाधिकारी अजित कुमार यांनी दाखविली हिरवी झेंडी. वसुंधरेच्या रक्षणासाठी वसा घेऊया, क्षण क्षण ऊर्जा वाचवूया हा संदेश देत गावोगाव जनजागृती करण्यासाठी ऊर्जा रथ आज 18 डिसेंबर रोजी जिल्हाधिकारी कार्यालयातून मार्गस्थ झाला. जिल्हाधिकारी अजित कुमार यांनी हिरवी झेंडी दाखवून रथाचा शुभारंभ केला. ऊर्जा रथाच्या माध्यमातून प्रत्येक तालुक्यात गावोगाव ऊर्जा संवर्धन, वसुंधरेचे रक्षण याबाबत जनजागृती करण्यात येणार आहे. यावेळी महाऊर्जाचे जिल्हा व्यवस्थापक विजय काळे यांच्यासह अनेक कर्मचारी उपस्थित होते. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.